कधी कधी काय होतं ना की संध्याकाळच्या वेळी स्वयंपाक करायचा कंटाळा येतो. अशा वेळी ही जर मोड आलेल्या मुगाची उसळ तयार केली तर अगदी झटकेपट होते. तसेच मोड आलेल्या मुगामध्ये भरपूर प्रोटीन्स असतात, पचायला हलकं असतं. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी तुम्ही ही अशी मस्त चमचमीत आणि झणझणीत मोड आलेल्या मुगाची रस्सा भाजी किंवा आमटी तयार करू शकता. ही जर तयार केली ना तर अजिबात आपल्याला वरण किंवा इतर काहीही करण्याची गरज लागत नाही. ही आमटी भाताबरोबर, भाकरीबरोबर, पोळीबरोबर अतिशय छान लागते. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी पाव किलो या प्रमाणामध्ये हे मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. मूग ना स्वच्छ धुवायचे, त्यानंतर साधारण 8 तास भिजत घालायचे, त्यानंतर अगदी ते पाण्यातून व्यवस्थित निथळून काढायचे आणि मग पुन्हा झाकून ठेवले की असे छान याला मोड येतात. या पद्धतीने मी हे मोड करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी ही वाटणाची तयारी करून ठेवलेली आहे. सर्वप्रथम आपण साधारण अर्धी वाटी इतकं सुकं खोबरं हे असं चांगलं तांबूस रंग होईपर्यंत भाजून घेणार आहोत. खोबरं ना अगदी छान खमंग भाजून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर काढून घेतलं की मग यामध्ये साधारण फक्त 1 चमचा इतकं तेल घालायचं. त्यामध्ये 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता कांदा चांगला मस्त असा हलकासा गुलाबीसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची आच मोठा ते मध्यम असं ठेवलं तरीही चालेल. कांदा बघा अगदी चांगला मस्त असा खमंग परतला गेलेला आहे. साधारण असा मऊ झाला किंवा यामध्ये पुन्हा 1 चमचा तेल घालायचं आणि यामध्ये एक मोठा चमचा धने घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा जिरे घातले. हे सुद्धा चांगलं असे परतून घ्यायचे तेलामध्ये आणि कांद्याबरोबर पुन्हा कांदा चांगला तांबूस रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. म्हणजे धने आणि जिरे सुद्धा व्यवस्थित भाजले जातात. आता यामध्ये मूठभर कोथिंबीर घालायची आहे, त्याचबरोबर काही कढीपत्त्याची पानं. कोथिंबीर अशी वाटणामध्ये घातल्यामुळे स्वादही छान येतो. तसेच कढीपत्त्याची पानं फोडणीमध्ये घालण्याऐवजी जर अशी वाटणात घातली तर मात्र ती व्यवस्थित वाटली जातात, स्वादही छान येतो. तसेच आपण जे कढीपत्ता बाजूला काढून टाकतो तो बाजूला काढून न टाकता पोटामध्ये जातो. आता एखादं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये सगळं वाटण हे थंड झालेलं आहे ते काढून घ्यायचं. बरोबरीने एक मध्यम आकाराचा टोमॅटो असा ओबडधोबड चिरून तो घातलेला आहे, म्हणजे पाणी घालण्याची गरज नाही. आणि हे वाटण असं आपल्याला अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता ही भाजी आपण आज कुकरमध्ये तयार करणार आहोत. त्याकरता मी इथे 3 टेबलस्पून इतकं तेल कुकरमध्ये गरम केलेलं आहे आणि आपण तयार करून घेतलेलं सगळं वाटण इथे घालून घ्यायचं. अगदीच जर ते वाटण उरलं तरी सुद्धा ते आठवडाभर फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतं.
आता वाटणाचा रंग बदलेपर्यंत आणि त्याला छान असं तेल सुटेपर्यंत मस्त असं परतून घेतलं. कडेने हलकंसं असं तेल सुटायला लागलेलं आहे आणि रंग सुद्धा बदलला. अशा वेळी इथे पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट तसेच अर्धा चमचा गरम मसाला पावडर घातलेली आहे. आता हे सगळे मसाले एकदा चांगले असे मस्त या वाटणाबरोबर परतून घ्यायचे आहेत. बघा काय मस्त वाटणाचा रंग अगदी सुरेख आलेला आहे आणि हे असं वाटण जेव्हा चांगलं परतून घेतो तेव्हा भाजीला चवही छान येते. आता अगदी थोडंसं मी यामध्ये पाणी घातलं म्हणजे आपण जे मसाले घातले आहेत ते व्यवस्थित शिजतील पण ते करपले जाणार नाहीत. आणि पुन्हा चांगलं तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा कडेने हे असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला जे आपण मूग मोड आणून घेतलेले आहेत ते सगळे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सुरुवातीलाच पाणी वगैरे घालण्याची घाई करायची नाही, तर या वाटणामध्ये हे मूग चांगले असे मिनिट 2 मिनिट हलक्या हाताने परतून घ्यायचे म्हणजे मुगाचे मोड मोडले जात नाहीत. आता हे बघा अगदी छान व्यवस्थित परतून झालं की मग यामध्ये हवं तेवढं गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला कितपत भाजी पातळसर किंवा घट्टसर हवी आहे त्या अंदाजाने यामध्ये आपण पाणी घालायचं. शक्य असेल तर गरम पाण्याचा वापर करा आणि जर नसेल तर काय करायचं, झाकणावर पाणी ठेवायचं आणि एक वाफ काढायची म्हणजे मस्त असं गरम पाणी तयार होतं आणि ते झाकणावरचं पाणी यामध्ये घातलं तरीही चालेल. सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ घालायचं आणि मग एकदा हे हलवून घ्यायचं आणि झाकण लावून फक्त कुकरच्या 1 किंवा 2च शिट्ट्या करायच्या. तुमच्या कुकरला किती लागतात ते पाहायचं, जास्तीच्या शिट्ट्या करायच्या नाहीत म्हणजे भाजीमधलं न्यूट्रिएंट्स तसंच्या तसं टिकून राहतं. अगदी सकाळी डब्याच्या वेळी जरी तुम्ही अशी रस्सा भाजी केली ना तरीही झटकेपट तयार होते. वाटणाची जर तयारी असेल ना तर पटकन भाजी अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये म्हणजे कुकरच्या एका शिट्टीतच तयार होते. संध्याकाळच्या वेळी जर तुम्हाला स्वयंपाक बनवण्याचा कंटाळा आला तर ही अशी भाजी नक्की तयार करून पहा. अतिशय चमचमीत होते. पोळी बरोबर, भाकरी बरोबर, भाताबरोबर, सगळ्याबरोबर छान लागते आणि गरमागरम भात आणि मस्त झणझणीत आमटी छान बेत जमून येतो. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा तरी ही मोड आलेल्या मुगाची आमटी नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.